आकाशवाणी नागपूर. आभार आणि पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सकाळी अकरा वाजता आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमातून देशोदेशीच्या श्रोत्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी दिवाळी, छट पूजा यासारखे विविध प्रांतात साजरे होणारे सण एकतेचा आणि पावित्र्याचा संदेश देत असल्याचं सांगितलं. एक पेड माँ के नाम हे अभियान राबवत वृक्षारोपण करण्याचं आवाहन त्यांनी जनतेला केलं. सात नोव्हेंबरला वंदे मातरम या राष्ट्रगानाला एकशे पन्नास वर्ष पूर्ण होत असल्याचं सांगून पंतप्रधानांनी आपल्याला सुजलाम सुफलाम भारत घडवायचा असून सर्वांनी वंदे मातरम उत्सवात सहभागी होण्याचं आवाहन केलं. तसंच हॅशटॅग वंदे मातरम एकशे पन्नासवर आपल्या सूचना पाठवाव्यात असं ते म्हणाले. देशाच्या एकता आणि अखंडतेसाठी झटणाऱ्या सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त एकतीस ऑक्टोबरला आयोजित रन फॉर युनिटी या एकतेच्या दौडीत सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी केलं. त्याचबरोबर देशातील विविध भागात सुरू असलेल्या विकासात्मक बदलांचा त्यांनी गौरव केला. राज्यातील वाळू तुटवडा पुढील पंधरवड्यात मोठ्या प्रमाणात कमी होणार असल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. सरकारनं एम सँड पॉलिसीद्वारे कृत्रिम वाळू निर्मितीला प्रोत्साहन दिलं आहे. प्रत्येक जिल्ह्यात पन्नास एम सँड क्रशर सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला असून जिल्हाधिकाऱ्यांना त्यासाठी अधिकार देण्यात आले आहेत. नैसर्गिक वाळूवरील अवलंबन कमी करून स्थायी उपाययोजना राबवण्याचा आमचा प्रयत्न आहे, असंही बावनकुळे म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नागपुरातील रामगिरी निवासस्थान इथं प्राण्यांसाठीच्या रुग्णवाहिकेचं लोकार्पण करण्यात येणार आहे. तसंच धरमपेठ क्रीडा मंडळ शंकरनगर नागपूर इथं होणाऱ्या पंच्याहत्तराव्या राज्य बास्केटबॉल स्पर्धेचं उद्घाटन मुख्यमंत्री करतील. विदर्भ साहित्य संघ नागपूरतर्फे प्रकाशित होणाऱ्या लक्ष्मीपूजन दोन हजार पंचवीस या दिवाळी अंकाचं प्रकाशन आकाशवाणी नागपूरच्या सहाय्यक केंद्र संचालक प्रियदर्शनी राऊत यांच्या हस्ते आज सायंकाळी विदर्भ साहित्य संघ सांस्कृतिक संकुल नागपूर इथं होणार आहे. विसा संघाचे अध्यक्ष प्रदीप दाते अध्यक्षस्थानी असतील. महसूल मंत्री आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आज सकाळी नागपूर शहर अंतर्गत गणेशनगर येथील वाहतूक पोलीस चौकीचं उद्घाटन करतील. तसंच पोलीस आयुक्त नागपूर शहर अंतर्गत दूरदृश्य प्रणालीद्वारे पाच वाहतूक पोलीस चौकींच्या उद्घाटन कार्यक्रमाला ते उपस्थित राहतील. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.